माझं नाव इथं पाटील आले का आणि बघा.
दिनकर पाटील, बरोबर.
हां हां.
तुमची ड्युटी किती वाजता बोलले तुम्ही?
मला 10:15 वाजता आम्ही आले ना तुझ्या इथे.
किती वाजता आले?
आलो ना मी का का मी आलो ना 10:15 वाजता आलो मी इथे बोला का.
टायमिंग सांगा ना आता जस्ट. 10:15 वाजता आलं.
हां हां.
टायमिंग ड्युटी किती? 10:15 वाजता का तुमची? तुम्हाला आम्ही काय विचारलं?
काय विचारलं?
काय विचारलं तुम्हाला आम्ही?
मी पाटीलला विचारलं, पाटील.
हा, पाटीलला विचारलं. पाटील 11:15 वाजता टच झालाय. ड्युटी किती? 8:45ची ड्युटी आहे.
ठीक आहे, मग त्याला बघ साहेब बघून घेतो ते.
हा, मग तुम्ही आता या आमच्याकडे या, म्हणजे कसा तुम्ही आमची काम करा ना.
साहेब बघून आमचे वरिष्ठ साहेब बघून घेते ना त्यांच्या काय करायचं ते.
असं का वरिष्ठ? तुमची ड्युटी किती आहे? तुम्ही त्या ड्युटीला वरिष्ठांच्या ड्युटी जर लेट असेल तर वरिष्ठ लेट येणार आहेत.
मी आलो ना, आम्ही आलो ना इथे. हां
तुमची जर पाहुणे तुम्ही पाहुणे नसते ते टच होणार ना गव्हर्नमेंटच्या हिशोबात.
हो हो हो.
येणंच आहे ना.
हो, येणार ना.
मग तुम्ही आज तिथून बाहेर आवाज आम्हाला देता रे, या इथं काय करायचं करा.
तुम्ही विचारता कोण आहे रे काय रे, मग अशी भाषा झाली का तुमची?
हा, मग तुम्ही अशा म्हणजे आम्ही तुम्हाला उद्धटपणे बोलतोय, तुम्ही उद्धटपणे बोलता आमच्याशी.
हां हां बोलले ना तिथून कोण आहे रे काय नाव आहे काय वगैरे.
हा, मग नाव बघा तुम्हाला कोण आहे तुम्ही.
मग आहे नाव इथं, नाव आहे का कुठे?
आम्ही खुर्ची खुर्ची आम्ही उद्धटपणे आम्ही बोलतो. तुम्ही तुम्ही एखाद्या कर्मचारी तुमची बाजू म्हणता, तो 11:30 वाजता जॉबवर दिवशी येतो.
हा ठीक आहे साहेब, तर नोटीस काढ त्याला उशीर आला तर.
हा, मग तुम्ही कशाला बोलता?
मग मी पण आधी करायचं नाही तहसीलदार आहे मी.
अहो, मग आधी आमची केस त्यांच्याकडे आहे ना, आम्ही तुमच्याकडे आलो भांडायला.
मग मग ठीक आहे, मग तुम्ही बघून घ्या तिकडे साहेब, तिकडे बघून घ्या साहेबांकडे बघून चला तुमचा.
हा, मग तुम्ही आम्हाला कशाला बोलता? मग साहेबांची चर्चा करतो ना आम्ही.
मग तुम्ही बोललेच का आम्हाला?
तुम्ही तुम्ही बोलता कशाला आम्हाला?
आम्ही तिकडेच होतो ना, इकडं नव्हतोच आम्ही.
मग तिकडे तुम्ही आलेच नाही, इथं आले नाही तुम्ही माझ्या.
कशाला त्यासाठी आम्ही
आम्ही त्यांना बोलवायला आलतो.
मग ठीक आहे, जा चला तिकडे जा.
बोलवतो ना, मग तुम्ही बोलत नाही ना.
मग तुम्ही बोलले का आम्हाला असे?
तुम्ही जसे कर्मचारी तसं कर्मचारी राहा का? आम्ही गरीब माणूस असतो ना, तो तुमच्या भांडायला येत नाही. तो खुर्ची बसले असतो ना, ड्युटीवर लेट येतो ना, तो उलटपणे बोलतो. आम्ही बोलत नाही.
त्या दिवशी एका 3000 रुपये घेतले आमच्या, मग ती पण शूटिंग आहे आमच्या इकडं.
ठीक आहे, बघा कारवाई करा त्यांचं काय करायचं.
कारवाईच होणार आहे ना मग, बरोबर.